चालली जणू मिरवायला कुठं.
तुला काय करायचंय का? कुठं का जायना मी? तू कुठं चाललीवर मी म्हणते काय कुठं चालली मिरवायला? मी कुठं का मिरवणार? तुला काय करायचंय? बघ तुझं तुझं पुढचं.
मला काय करायचंय? कुठं का मिरवनाच, बोंबलत फिरनाच गावभर, तिकडच तोंड काळ करीनाच. येऊ नको घरला, तिकडच पालतं पड कुठं बी.
मी काय करायला कुठं चाललं की तुझ्या पोटात काय म्हणून दुखत असते ग? आ सदा न कदा कुरू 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 अंड्यावर बसलेल्या कोंबडीवनी सदा कुरकुरूच करतीस थुत्तर तोंडे.
अगे जाय रंडे, तोंडाला लागू नको माझ्या. बघ जा तुझा तुझा धंदा. काय सकाळी सकाळी लागलीस माझ्या तोंडाला?
तूच चालू केलीस की आधी. माझी मी तर चालली होती गपचूप बाहेर. हा पासल पडे ओट सूट शिव्या देते उगाचच कुत्र्यावर मांजरावर ह्याच्यावर त्याच्यावर घालून. कळत नाही काय मला एवढं? होय ग, बळानं दूध पिते काय?
जाय माय, बघ जा तुझा तुझा पुढं बघून धंदा, नको माझ्या तोंडाला लावू रंडी.
अगे गांडमणी, तूच आधी माझ्या मागं लागलीस आणि काय लागलीस अजून वर तोंड करून बोलायला? माझ्या तोंडाला लागू नको, माझ्या नादाला लागू नको. आ चालू आपणच करते. उगाच सकाळी सकाळी तोंड खवळते बसल्या बसल्या. बस बी वाटत नाही वाटतं गुन्हा नीट.
काय झालं आंबा माय पगा माय भांडायला? हा रोज का भांडायला सकाळी सकाळी?
एक शालू, मी चालले होते माझी मी बाहेर, बघा जरा दुकानातून काय सामान आणा म्हणून, तर उगाच उगाच शिवाय चालू केली बघ द्यायला. माझ मी गपचिप चालले होते. मग रोज उठलं की हिचं हीच चालू असते बघ, एक दिवस बंद नाही थोबाड.
काय झालं आंबा माय, रोज कशी द्यायला वा? हा चांगलं राहायचं उन्हानं, दोघीच असता घरात. हा एकमेकीच्या जीवाला भावाला आहे का दुसरं कोण घरात? पोरग तिकडे पुण्याला, घरात कोण नाही दुसरं बघणार, तुम्हीच आहो दोघी एकमेकीला. हा तुम्हीच बघावं लागतंय, तुम्हीच करावं लागतंय. असं नसतंय जमत भांडून रोज उठून. बस चालू, तुला माहिती नाही कसली आहे ही ती कुचकी. जाऊ दे तिकडं, तिच्यामुळे तर आली ती दिवस भोगायची. नालायक रंडी कुठली. काय करा माय, ह्यांची भांडणं कवाच मिटणार नाही रे बाबा. हे अशाच भांडणार मरस तर. चला बघा आपलं आपलं काम.
काय ग फातिमा, बिशी लावायची म्हणली होती की काय झालं? नाही म्हणलं का नवरा? आम्ही पैसे देऊन आलो बघ शालूकडं. हा काय करणार आहेस? शालू आलं नव्हती का तुझ्याकडं? हा म्हणली होती सगळीकडे जाऊन येते, आलं नाही का अजून तुझ्याकडं? काय बाई आहे बाई.
हे दसरा काढला हो मी कुसुमबाई, म्हणून मला बी जाणं झालं नाही. घरातला पसारा आवरा लागलो, शालूबाईकडे काय जाणं झालं नाही. लाव म्हणले तर लावणार आहे मी बी.
काढलास बी का दसरा? अगं बाई, आमचं तर अजून काय सुद्धा नाही बघ व्हायला. कवा काढू की माय मी बी एखादी बाई घ्यावी म्हणाली हाताखाली आणि काढावं. होईना बाई आता मला बी.
तसंच करा कुसुमबाई, एखादी बाई लावा हाताखाली, भांडे ते काढून द्या आपल्या, तिनं घासते आणि मधलं तुम्ही आवरा. तर ते चट बाहेरच्या बाहेर बाई.
तसंच करावं म्हणाले गं फातिमा, बघा एखादी बाईच आता.
अगं बाई फातिमा, इथं बसली सोय, मी घरी जाऊन आले. हा उगाच चक्कर मारले मी, आधी तिकडे आले असते बरं झालं असतं बाई. या की शालूबाई या, इथं कुसुमबाई बसले बसले व जरा काम करून करून थकले होते बाई, तसा दसरा काढलाय मी बी, म्हणजे जरा बसावं 2 मिनिटं कुसुमबाई पशी आणि लागावं अजून कामाला, पुन्हा भांडे ते लावायचे ते म्हणून बसले होते. या घट बसते से फातिमा तुम्ही. नाही बसत, पण त्या निमित्तानं होते की हो, साफसफाई होते सगळ्या काढते त्या बाया, मग मी बी काढत असते वर्षाला, घाण निघते सगळी घरातली.
ये की शालू, बस बस खाली जरा.
काय भांडण बाई आंबा माईन पगा मायची, जोरात लटक भांडणं चालू होते बघ दोघीची. कशा बाई विशाल बाई?
त्यांना काय कारण लागतं हे भांडणाला? रोज चालू असते मग, एक दिवस पण नाही त्यांच्या भांडणाला. तुझं माझं जमाना आणि तुझ्या वाचून कर म्हणा. हाय तर दोघीच घरात, पण सारखी भांडणं असते ते बघ उठल्यापासून. दिवसाचं तोंड बघितलं की त्यांचं तोंड चालू झालं.
भरती जाऊ दे. फातिमा, तुझं काय झालं सांग बरं, बिशी लावायचं. हा सर विचारून सांगते म्हणजे होतीस, काय सांगितलं बी नाही तर आली बी नाही तिकडं. मला बी येणं होईना बाई घरातल्या कामाने इकडं. अहो विचारलं मी त्यांना, लाव म्हणले तर मी तुम्हाला येणारच होते सांगायला. आता तीच कुसुमबाई तीच बोलायला होतो आम्ही बिशीच, तेवढा तुम्ही आला. लावते, टाका माझा बी नंबर, घ्या माझं बी नाव.
बसा ग, मी चहा करते. हा कसा चहा पिऊन जा.
नको नको कुसुमबाई, आता जेवण करूनच आले. काय कुणा टायमाला चहा असते का? नको बाबा, मला तर नको बघ. कुसुमबाई मी बी जेवण करूनच आले, थोडं बसावं म्हणून. नको बाबा चहा बी काय नको, बसावं गं आपलं निवांत. चल कुसुमबाई जाऊ का? पारूकडे जायचंय अजून, त्या सविताकडे जायचंय. त्या दोघी बी लावता म्हणलं होता, काय करते काय माहिती, येते बघून जाऊन त्याच्याकडे.
बरं या जा जाऊन, लवकर ये. किती दिवस लावा लागले, दोन दोन दिवस लावले चिकीकडे जायला. हा झाला, आली 15 तारीख. जा या जा जाऊन पटमन.
कुठे चालली रे सविता? हा बघ तरी माणसाकडे जरा.
अगं बाय पारू, माझ्या माझ्या धुंदीत चालली होती, बघायलाच नाही ग तुझ्याकडे मी.
अगं बाई, माणसं सुद्धा दिसेना तेवढी मोठी लट रस्त्यावर, काय खरं नाही बाबा आता. कशाची धुंदी चालली एवढी डोळ्यावर?
काय नाही ग, बिशी लावायची होती. शालून बिशी लावली, चालू केली. म्हणलं तिच्याकडे नंबर टाकावा, ह्यांना विचारून सांगते म्हणलं होतं तिला. या म्हणाले सांगून आणि पैसे बी देऊन तिच्याकडं बिशी चालू केली ग.
मला का सांगितलं नाही कोणी मग? कितीची केले चालू? हा
1000 रुपयाची केली आहे बघ. लावायची असली तर फिरायला लागली तिनं सांगत, तिला टाइम भेटला नाही काय की माझ्याकडे बी आली नाही. आता मीच चालले तिच्याकडे जाऊन सांगावं म्हणून. तिनं मला सांग म्हणली होती, मग मला 2 दिवस झालं टाइमच भेटला नाही तिच्याकडे जायला. मग आता चालली बा.
अगं माय, बरं झालं इथंच भेटला, काय देवासारखं भेटला ग माय. माझे पाय दुखाले बाबा आता फिरून.
अगं बाय शालू, इकडून कोणी कोण आलीच? मी तुझ्या घरला चालली होती आता. हा
अगं सविता, मी फातिमाकडे गेले होते, तिने लावायची म्हणली होती. मग येता येता कुसुमबाईकडे गेले, तिथे बसली होती फातिमा. मग तिथे बसले थोडा वेळ. मग म्हणलं आता तुझ्याकडे जाऊन या, म्हणून आता मी बी तुझ्याकडेच निघाले होते. काय झालं बिशी लावायचं? हा, काय म्हणलं नवरा, लाव म्हणलं का नगं? सांग बाई लवकर.
अगं लाव म्हणले तर मी पैसे द्यायलाच आले होते. म्हणलं तुझ्या घरी जाऊन पैसे बी देऊन यावं आणि सांगून बी यावं म्हणून लगेच आले होते बाई.
पार बाई, तुम्हाला लावायची? हा, येले होते तुमच्याकडे बी आता विचारा म्हणून. कसं करता, लावता कसं करता मग? लावायचे मला बी. आताच मी सविताला म्हणाले होते, मला लावायची होती, मला कसं सांगितलं नाही म्हणून. लावणार आहे, माझा टाक नंबर, मी आणून देते थोड्या वेळाने पैसे. हा, बरोबर चालते. बरं झालं, झालं 7-8-9 जण तरी. आता कोण आलं वरवर तर घ्यायला येईल मग. चल मग सविता घरी चल, चहा पिऊन जा.
नको बाई, जाऊ दे, घरी लय काम पडले. आता बरं झालं आयनास गाठ पडले इथंच. घे पैसे, मी जाते घरला. लय काम आहे ते आणि आता बसायला टाईम आहे दसऱ्याचा. 8-9 दिवसावर आलाय घटस्थापना. आवरावं लागतील घरातली कामं थोडी थोडी, पुन्हा एकदाच लोड पडते बाई सगळा. जाऊ दे मला, घे पैसे, मी जाते. हां.
बरं चालतंय, दे मग.